नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीजवळील तवंदी घाटात कंटेनर पलटी, सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. आज मंगळवारी दुपारी 4:30च्या सुमारास बेळगावहून कोल्हापूरकडे जाणारा कंटेनरवरील ड्रायव्हरचा ताबा सुटल्याने कंटेनर पलटी झाली आहे. कंटेनर चालक गोवा वेस्टपासून उतारतीला कंटेनर चालवित होते. भरपूर उतार असल्यामुळे कंटेनरवरील ड्रायव्हरचा ताबा सुटला. त्यामुळे कंटेनर सरळ घाटात कोसळला. ही घटना घडताच रस्त्यावरती ही घटना पाहण्यासाठी गर्दी झाली होती. काही वाहनचालक आपली वाहने बाजूला लावून पाहण्यासाठी रस्त्याच्या कडेला भरपूर गर्दी केली होती. या घटनेमुळे सुदैवाने कोणाला त्रास झाला नाही, पण कंटेनरचा नुकसान झाले आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.